आजची जी माळ आहे ती कात्यायनी देवीची, हो की नाही? कात्यायनी देवी, आता रेखा मॅडमनी जसं सांगितलं की त्या कात्यायनी देवीचं तेजस्वी रूप आपल्याला सगळ्यांना रेखा मॅडमनी सगळ्यांना व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे. आजच्या आपल्याला लाभलेलं जे व्यक्तिमत्व आहे ते सुद्धा तसंच तेजस्वी आहे. त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये जे काम केलेलं आहे ते काम इतकं वाखाणण्यासारखं आहे. त्यांनी M Phil, P H D, M Ed, B Ed यासारख्या वेगवेगळ्या डिग्र्या घेतलेल्या आहेत आणि त्या त्या क्षेत्रामध्ये गेले वीस वर्ष, बरोबर ना, वीस वर्ष काम करतायत. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की आपण दरवर्षी नवरात्रामध्ये गेले दहा ते बारा वर्ष आपण हा प्रोजेक्ट करतोय की आपल्याला आपण समाजाचं काहीतरी देणे लागतो आहोत आणि हे देणं देण्यासाठी आपण दरवर्षी नवरात्रामध्ये धान्य गोळा करतो. त्याला आपण एक टायटल दिलेलं आहे, आठवतंय सगळ्यांना? एक मुठ्ठी अनाज म्हणून, हो की नाही? जेणेकरून आपण समाजाला, समाजामध्ये जे अनाथालय आहेत जिथे मुलांना आई वडील नाही आहेत आणि तिथे मुलांचं संगोपन केलं जातं, तिथे आपण हे धान्य देतो. आज आपल्याला ज्या व्यक्ती भेटलेल्या आहेत ते त्यांचं ज्ञानाचं अर्जन करतात. प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्यामध्ये ज्या क्वालिटी आहेत, आपण जे देऊ शकतो ते विद्यारूपाने देत आहेत. आपण या वर्षीपासून नवीन उपक्रम केलेला आहे की समाजामध्ये ज्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महिला आहेत, उच्च पदस्थ आहेत, समाजामध्ये त्यांनी खूप काम केलेलं आहे, अशा महिलांचा सत्कार आपण करतोय. तर आज आपल्याला लाभलेल्या आहेत Sarika madam, doctor Sarika Bahirat madam यांना आपण प्रश्न पहिला असं विचारते मी की तुम्ही एवढ्या डिग्र्या घेतल्यात, एवढ्या डिग्र्या घेण्यामागे तुम्हाला कुणाकडनं प्रेरणा मिळाली आणि तुम्हाला असं वाटलं की आपण हे क्षेत्र निवडावं?
धन्यवाद. खरं तर आज मला शाळेत बोलवलं आहे आणि नवरात्रीनिमित्त तुम्ही जो हा उपक्रम चालू केलेला आहे आणि नवरात्रीनिमित्त नऊ महिलांना बोलून तुम्ही हा जो कार्यक्रम सुरुवात केलेला आहे त्याच्याबद्दल वैद्य मॅडमचं खरं तर कौतुक, तुमच्या संस्थाचालकांचं खूप खूप कौतुक. मला वेगळा एक आनंद होतोय की आज जिनी माझी ओळख करून दिली ती रेखा, माझ्या समोर उभी असलेली Haima ma'am, Rekha ma'am, Haima ma'am, Sonali ma'am, तिघी माझ्या स्टुडंट्स आहेत. त्याचा मला जास्त अभिमान वाटतोय. माझा ऊर जास्त भरून आलाय की माझ्या मुलींच्या शाळेमध्ये मी आज आलेली आहे. मॅडमनी जसं विचारलं की तुम्ही या डिग्र्या घेतल्यात याच्या मागचं प्रेरणास्थान काय? आपण कायमच ऐकतो, आपण मालिका पाहतो आणि मालिकांमध्ये आपण कायम फक्त सासू सुनेला त्रास देते आणि सासू सुनेचा छळ करते हे पाहिलेलं आहे. पण मा-, मी नशीबवान आहे, माझ्या सासूनी मला अतिशय प्रोत्साहन दिलंय. माझ्या पाठीशी दोन महिला उभ्या राहिल्यात आणि त्या महिलांपैकी एक माझी जन्मदात्री माझी आई आणि दुसरी माझी सासू. या दोघींनी मला शिक्षणासाठी खूप मोठं प्रोत्साहन दिलेलं आहे. याच्यात सांगावंसं असं वाटतं की वयाच्या अठराव्या वर्षी म्हणजे फक्त बारावी झाल्यानंतर माझं लग्न झालेलं होतं. लग्नानंतरचं प्रथम वर्ष म्हणजे first year of B A and then till the end of P H D and right now I am working as a professor in S N D T College of Education. माझं सगळं शिक्षण मी पूर्णपणे माझ्या पाठीशी उभ्या असणाऱ्या माझ्या खंबीर महिला, माझी आई आणि माझी सासू यांना, अ, डेडिकेट करते की त्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकले. त्यानंतर मॅम असं म्हटलं की हे क्षेत्र निवडीमागचं कारण काय? मला ॲक्च्युली जेव्हा मी बारावीला होते, अकरावी बारावीला, त्यावेळी मला किरण बेदी खूप आवडायच्या आणि किरण बेदी डॅशिंग, त्यांचं व्यक्तिमत्व, त्या सगळ्या त्या आल्यानंतर बाकीचे सगळे जे गुन्हेगार होते ते खूप घाबरायचे आणि त्यांचं जे प्रभावी व्यक्तिमत्व होतं ते व्यक्तिमत्व मला खूप भावलेलं होतं. आणि माझी जी शरीरयष्टी आहे, माझी हाईट आणि माझी पर्सनॅलिटी ती समहाऊ त्या क्षेत्राकडे जाण्यासारखी होती. आणि खूप लोक, बाबांचे मित्र पण म्हणायचे की हिला पी एस आय वगैरे किंवा पोलीस खात्यामध्ये भरती करा. पण मी पाटील घराण्यातली मुलगी आहे आणि आमच्याकडे समहाऊ नाही, अ-, अशा पोलीस क्षेत्रामध्ये किंवा इकडे कुठे पाठवायचं नाही मुलीला आणि माझी मुलगी माझ्या घरी सुखरूप राहिली पाहिजे अशी त्यावेळेसच्या लोकांची भावना होती. आणि त्यामुळे बाबांनी असं सांगितलं की नाही. मग तिथे पहिली, पहिल्या माझ्या ड्रीम जो होता त्या ड्रीमला काट लागली. नंतर मला लॉ, माझे तीन इंटरेस्ट होते, एक तर पोलीस खातं, त्यानंतर वकिली आणि तिसरा चॉईस होता शिक्षकी पेशा. लॉ करायचं लॉ करायचं पण राहून गेलं कारण बारावीतच लग्न झालं. आणि नंतर मग मी जेव्हा बारावी झाल्यानंतर सासरी आले तेव्हा सासूबाई मला म्हटल्या की तुला शिकायचं आहे का? तेव्हा मी म्हटलं हो मला शिकायचं आहे, तुम्ही जर शिक्षण माझं पूर्ण करून दिलं तर मी शिकेन. आणि तेव्हापासून सुरू झालेला माझा प्रवास हा अखंड माझी पी एच डी कंप्लीट होईपर्यंत घरच्यांच्या प्रोत्साहनामुळे पूर्ण झालेला आहे. आणि म्हणून मी शिक्षकी पेशाकडे वळले आणि मी खूप समाधानी आहे की मी या शिक्षकी पेशाकडे वळाले आणि मला त्याचा जास्त आनंद होतोय की मी वकिली आणि पोलीस खातं न करता या क्षेत्रात आले, कारण माझ्या हातनं अनेक विद्यार्थी घडतात, त्या विद्यार्थिनींच्या हातून अनेक विद्यार्थी तुमच्यासारखे घडतायत. समभाऊ, समहाऊ एक, अ, आपण म्हणतो ना की उत्तम नागरिक घडवण्याचं काम आपल्या सगळ्या शिक्षकांकडनं होतंय, त्यामुळे सगळ्यांनाच खूप खूप, अ, अभिनंदन.
मला वाटतं तुमचं स्वतःचं स्वप्न जरी पूर्ण झालेलं नसेल तरी तुमच्या विद्यार्थिनी मुलांना जेव्हा घडवतात त्यावेळेला ती मुलं त्या क्षेत्रामध्ये नक्कीच कार्यरत होतील आणि होत असतीलही. मला असं विचार विचारायचं आहे की ज्यावेळेला तुम्ही पी एच डीसाठी मार्गदर्शन करता त्यावेळेला तुम्हाला काय काय अनुभव आले आणि ते तुम्ही कशा प्रकारे करता?
मी मार्गदर्शन
हां, तुम्ही मार्गदर्शन करता ना?
मी माझं स्वतःचं पी एच डी तर झालंच आहे. ॲट the same time मी आता पी एच डीची मार्गदर्शक आहे. म्हणजे माझ्या हाताखाली आता लोकं पी एच डी करतायत. माझ्या हाताखाली तीन विद्यार्थिनी पी एच डी करतायत. एका मुलीनी होम स्कूलिंग ही कन्सेप्ट घेतलेली आहे जी आता नवीन आहे आणि इमोशनल मॅनेजमेंट जी आहे ती एक कन्सेप्ट घेतलेली आहे. तर अशा खूप म्हणजे मुलींचं जेव्हा मार्गदर्शन करतो त्यावेळी मुली ज्या माझ्याकडे येतात त्यांना शाळेमध्ये, कारण माझ्याकडे येणाऱ्या सगळ्या ज्या आहेत त्या कुठे ना कुठे शिक्षिका म्हणूनच काम करत आहेत. मग मे बी प्राथमिक, मे बी माध्यमिक, उच्च माध्यमिक किंवा महाविद्यालयीन अशा कुठल्या तरी स्तरावरती त्या कार्य करत आहेत. त्यामुळे त्यांना त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या अडचणी, त्यांना जाणवलेले प्रश्न, कारण वर्गामध्ये जेव्हा आपण शिकवतो त्यावेळी वर्गात शिकवताना आपल्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी आणि त्या सोडवण्यासाठी त्या शिक्षकाची तगमग ती जास्त भावते आणि त्याच्यामुळे त्यांना ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी म्हणून ॲज अ गाईड मी त्यांना मदत करत असते. त्यांचा विषय सिलेक्शन ते विषयाची कार्यवाही म्हणजे त्यांच्या उद्दिष्टांपासून ते त्यांचं कार्य कसं करणं अपेक्षित आहे इथपर्यंत त्यांना वेगवेगळ्या लेवलचं मार्गदर्शन चालू असतं.
आपण शिक्षणाच्या विविध मुद्द्यांवर संशोधन केलेलं आहे. तर ज्या वेळेला हे तुम्ही संशोधन करता त्यावेळेला तुम्हाला असं कधी म्हणजे कुठल्या गोष्टीमध्ये वाटलं की आपण जी एज्युकेशन सिस्टीम आता बदललेली आहे ही पूर्वीच यायला पाहिजे होती आणि आता त्याच्यावर आणखीन काय काम करता येईल?
कसं असतं, गरज ही शोधाची जननी असते असं म्हटलं जातं. गरज ही शोधाची जननी आहे. पण मग प्रत्येक वेळी आपण आता म्हणतोय की आपण वीस वीस मध्ये जगतोय आणि टेक्नोसावीमध्ये आपण जगत आहोत. वेगळे वेगळे शोध लागतील आणि तसं तसं माणसाची जी भूक आहे किंवा माणसाचा जो हव्यास आहे तो काही संपणार नाहीये. ज्यावेळी पेजरचा जमाना होता त्यावेळी माणसाला वाटायचं की समोरची व्यक्ती दिसत नाहीये, त्यामुळे फक्त संदेश जातोय. नंतर मोबाईल आला, त्याच्यामध्ये अँड्रॉइड मोबाईल आला. आपण आज जगभरात कुठेही विद्यार्थ्यांशी किंवा आपल्या घरातल्या लोकांशी समोरासमोर पाहून संवाद साधू शकतो. जसं पूर्वी इंटरनॅशनल कॉल्स असायचे, त्या इंटरनॅशनल कॉल्सला खूप जास्त पैसे जायचे. तुम्हाला माहिती असेल की कॉल करणाऱ्यापेक्षा कॉल घेणाऱ्याला त्या पैसे मोजावे लागायचे. मग आता या सिस्टीममध्ये जेव्हा आपण जातो त्यावेळी असं होतं की मला एकानंतर एक हवंच आहे.
आपली जी हव्यास आहे किंवा आपली जी भूक आहे ती कधीच भागत नाही, ती कुठेतरी थांबणं खूप गरजेचं आहे. आणि मग जे आपण म्हणतो रिसर्च जे होत असतात त्या रिसर्चमध्ये वेगवेगळे टॉपिक येणार आहेत. विद्यार्थ्यांची मानसिकता असेल, विद्यार्थ्यांना स्ट्रेस हा शब्द पूर्वी कधी आपल्या घरामध्ये आपण कोणीच ऐकलेला नव्हता. आपले पालक, आपले मोठे भाऊ बहीण किंवा आपले नातलग इतकी कामं करायची, बॅक टू बॅक त्यांच्या मागे एकामागून एक कामं असायची, पण आमच्या आपण त्यांच्याकडनं केव्हाच ऐकलेलं नव्हतं की मला कामाचा ताण आहे, मला अभ्यासाचा ताण आहे. आजकाल तुम्हा मुलांना अभ्यासाचा पण ताण होतो. बाईंनी मला खूप लोड दिलाय, बाईंनी मला खूप टेन्शन दिलेलं आहे, असेच शब्दप्रयोग आपण करतो. पण जर लोड घेतलाच नाही तर त्याची किंमत कळणार नाही. तुम्ही आत्ता जर काम केलेलं नाही आणि आत्ता जर तुम्ही कष्ट घेतले नाही तर त्याची फलनिष्पत्ती जी होते ती फलनिष्पत्ती होणारच नाही. त्यामुळे तुम्हाला आत्तापासून ग्राउंड लेवलला काम करणं खूप जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं.
कोविडनंतर मुलांच्या मानसिक, भावनिक आणि अभ्यासाच्या बाबतीमध्ये खूप बदल झालेले आहेत. तर हे बदल आपल्याला कसे आपण ॲक्सेप्ट करू शकतो ॲज ए टीचर म्हणून, आणि मुलांमध्ये हा फरक कसा करू शकतो की मुलांनी आता मोबाईलवर काम न करता वाचन करावं, लिखाण करावं, यासाठी आपण काही गोष्टी करू शकतो का?
हा खूपच चांगला प्रश्न आहे असं मला वाटतंय. कोविड नाईन्टीननी आपल्याला काही गोष्टी चांगल्या दिल्या आणि काही गोष्टींचा आपल्याला किंमत कळलेली आहे. मा-, माझी एक कविता होती, अं, मी कविता पण करते, तर माझी एक कविता होती साक्षात्कार म्हणून. त्या साक्षात्कार या कवितेमध्ये मी आईनी केलेली जी मॅगी आहे ना, साधी मॅगी, त्या मॅगीची किंमत पण आपल्याला त्या पॅन्डेमिकमध्ये कळली होती. तर पॅन्डेमिकमध्ये खरं तर माणूस माणसाला जी किंमत देतो किंवा घरच्यांच्या बरोबर जे आपले संवाद होते ते संवाद थोडे कमी झालेले होते आणि त्याच्यामुळे माणूस माणसाच्या जवळ आलेला होता. घरी आई, बाबा, मुलं, आजी, आजोबा सगळे एकत्र थांबायचे, एकत्र जेवायचे. जी कुठे आपली एकत्र जेवणाची संस्कृती होती ती पण नष्ट पावलेली होती. त्या कोविडमुळे आपल्याला बाहेर जाणं, बाहेरचं खाणं सगळं बंद केलेलं होतं आणि आपण घरातच राहिलेलो होतो. तेव्हा आपण मोबाईल वापरायचो, पण मोबाईल फक्त आपण अभ्यासासाठी वापरायचो. मग तुमचं गुगल प्लॅटफॉर्म असेल, वेबेक्स असेल, मीट असेल, झूम असेल, या अनुषंगाने तुम्हाला तुमच्या शाळांनी ऑनलाईन प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेले होते आणि तुमचे ऑनलाईन क्लासेस होत होते. ते ऑनलाईन क्लासेस मोबाईलवरती पाहून पाहून काही मुलांनी बॅकग्राऊंडला आपल्या वेगवेगळ्या इमेजेस तयार केलेल्या होत्या, आपली नावं टाकलेली होती. म्हणजे पेरेंट्सला माहिती नव्हतं की एवढे इनोव्हेशन्स त्या मोबाईलच्या माध्यमातून करू शकतो आणि हे मुलांनी करता करता शिकलेलं होतं. म्हणजे टेक्नॉलॉजी मुलांना जेव्हा आपण ती टेक्नॉलॉजीमध्ये जातो त्या टेक्नॉलॉजीमध्ये आपण आपलं डोकं घालतो त्यावेळी आपल्याला कळतं की त्याच्यामध्ये खूप जास्त इनोव्हेशन्स आहेत. जसं मॅमनी विचारलं की वाचन मुलांचं कमी झालेलं आहे, डेफिनेटली वाचन कमी झालेलं होतं कारण मुलं सगळ्या गोष्टी फक्त मोबाईलवरतीच करत होते. आता तर ए आय टूलमुळे तर इतकं निवांत काम झालं आहे की फक्त ए आयला कमेंट किंवा एखादा कमांड टाकायची आहे आणि I need X Y Z describe this, की तुम्हाला सगळा फॉर्मॅट रेडी मिळतो. पण ए I he artificial intelligence आहे, ती तुमची बुद्धिमत्ता नाही आहे. तुमच्या बुद्धिमत्तेला वाव जर द्यायचा असेल तर तुम्हाला जे ग्रंथसंपदा आहे, जी आपल्या पूर्वजांनी लिहून ठेवलेले आहेत, त्यांचे अनुभव आहेत, त्याचं वाचन करणं खूप जास्त गरजेचं आहे. एक आपलं एक आपण नेहमी म्हणतो वाचाल तर वाचाल, हे असंच म्हटलेलं नाही आहे, त्याच्या मागे खूप मोठी पार्श्वभूमी आहे. त्याच्यासाठी जेव्हा तुम्ही ग्रंथसंपदा वाचता ती जास्त प्रेरणादायी ठरू शकते. कम्प्युटर हा ह्युमन नाही आहे. ह्युमन इमोशन्स, फिलिंग्स हे जेव्हा ज्यावेळी आपण समोरच्या व्यक्तीशी वन टू वन इंटरॅक्ट करतो, समोरासमोर जेव्हा बोलतो त्यावेळी जेवढं आपल्याला ते रिलेट होतं तेवढं आपल्याला त्या मशीनबरोबर रिलेट होत नाही. त्यामुळे मी तर मॅमला म्हणेल की तुमच्याकडे उलटं वाचन संस्कृती जोपासण्यासाठी जर मुलांना रीडिंगसाठी वेगवेगळ्या बोधकथापर किंवा प्रेरणादायी जर काही पुस्तकं उपलब्ध करून देऊ, त्या म्हणतात आहेत, म्हणजे तुमच्यासाठी खूप छान प्लॅटफॉर्म त्यांनी दिलाय, त्याचा तुम्ही उपयोग करून घ्या. पूर्वी मुलांना वेगळी वेगळी पुस्तकं रिटर्न गिफ्टच्या माध्यमातून किंवा बर्थडेच्या वेळी दिली जायची. आजकाल पुस्तक म्हणजे हे पुस्तक दिलंय म्हणजे त्याला असं दुर्मिळ म्हणजे किंमतच नाही असं झालेलं आहे. पण त्या पुस्तकामध्ये लिहिलेले जे संदेश आहेत ना मुलांनो, ते खूप जास्त महत्त्वाचे आहेत. ते जेव्हा तुम्ही वाचाल, तुम्ही वाचल्यानंतर तुमच्या त्या चिरकाल मनामध्ये टिकून राहणार आहे. त्यासाठी वाचन संस्कृती ही जोपासणं, तिचं जतन करणं आणि त्याचं संक्रमण करणं, एका पिढीकडनं दुसऱ्या पिढीकडे ते देणं. आपण जसं मूवी पाहतो आणि मूवी पाहिल्यानंतर आपण सांगतो ना की मस्ट वॉच, एकदा तरी पाहायला पाहिजे, किंवा नाही आता काय पैसे वायाला गेले अजिबात पाहू नको. Same thing with the books. तुम्ही एखादं पुस्तक वाचलं तर ते पुस्तक चांगलं होतं का, त्या पुस्तकाचा एक सारांश किंवा झीस्ट आपण म्हणतो, तो झीस्ट एकमेकांना शेअर करा की मी हे पुस्तक वाचलंय तर त्याचा हा सार आहे, त्या पुस्तकातनं तुम्हाला काय आवडलं, काय इतर मुलांनी वाचायला पाहिजे, हे तुम्ही एकमेकांना शेअर करा, तर ती वाचन संस्कृतीचं जतन आणि संक्रमण होईल.
खूप छान सांगितलं तुम्ही. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या लायब्ररीमध्ये पुस्तकं आहेत. इथून पुढे ज्या वेळेला तुम्ही लायब्ररीमध्ये जाल, तुम्ही जे काही पुस्तक तुम्ही सिलेक्ट कराल ते पुस्तक एक जरी पान वाचलं तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर त्या पानाविषयी चर्चा करा, जेणेकरून जेव्हा वाचन करता त्यावेळेला जसं आत्ता मॅडमनी सांगितलं की वाचन केल्यानंतर तुमच्या डोक्यामध्ये या गोष्टी कायमस्वरूपी राहतात. पण जेव्हा मोबाईल तुम्ही बघता त्यावेळेला मोबाईलमधली मेमरी तुमच्या डोक्यामध्ये येणारी मेमरी ही शॉर्ट टर्म असते.
तेवढ्यापुरती ती लक्षात राहते. धन्यवाद मॅडम. मला पुढचं.